येणाऱ्या नवीन वर्षामध्ये 2025मध्ये आपण काही नवीन योजना या मतदारसंघासाठी राबवत आहोत आणि नवीन काम करण्याची प्रणालीसुद्धा राबवण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्याच्यामध्ये महिन्याच्या पहिल्या सोमवारी आपण जनता दरबार भरवणार आहोत. म्हणजे आमच्या माऊली हे श्रीगोंदा येथील कार्यालय इथं हा जनता दरबार होईल. म्हणजे याच्यामध्ये जे काही जनतेचे, ग्रामस्थांचे, मतदारांचे जे काही प्रश्न आहेत हे कसे सोडवले जाऊ शकतील याच्याकडे आमचा प्राधान्य राहणार आहे. आणि तिथे काही ज्या सूचना येतील, कारण अनेकदा काय होतं की काही कामं ही प्रलंबित राहिली जातात. म्हणजे जे कामं आमच्याकडे जी लोकं अप्रोच होतात किंवा आमची भेट होती त्यांची कामं तात्काळ मार्गी लागतात, पण काही अशी लोकं असतात की ज्यांची आमच्यापर्यंत भेट होऊ शकत नाही किंवा आमच्याकडे कधी त्यांचं येणं होत नाही, अशा लोकांचे प्रश्न प्रलंबित राहतात. अशा काही तक्रारी आमच्यासमोर आल्या होत्या. त्यामुळे सर्वसामान्यांना आमदार हा ॲक्सेसेबल असावा या अनुषंगाने महिन्याच्या पहिल्या सोमवारी आम्ही तसं प्रत्येक सोमवारी मी श्रीगोंद्याला तो उपलब्ध असतोच, पण महिन्याच्या पहिल्या सोमवारी मी व अधिकारी उपलब्ध राहतील ह्या अनुषंगाने आमचा प्रयत्न राहणार आहे. ते तसं नियमानुसार आपल्याला 6 दिवसाचं आवर्तन श्रीगोंदा तालुक्यासाठी आहे. 6 दिवस आणि पाणी सुटल्यानंतर जे काही एक्सेस फ्लो राहतो, म्हणजे खालचा गेज मेंटेन करून साधारण 300 क्युसेक्सचं पाणी असतं, त्यातलं आपल्याला एक 150 ते 200 क्युसेक्स आपल्याला उपलब्ध राहतं. तर हे पाण्याचं मध्ये आपण 132चं आवर्तन बरंचसं कव्हर करत आणलेलं आहे. त्यामुळे आपली ज्यावेळेस म्हणजे खालचं करमाळा संपलं, कर्जत झाल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला पाणी मिळेल तर आमचा प्रयत्न आहे की 6 दिवसामध्ये हे आवर्तन पूर्ण करायचं. ते आता काय झालं, आपल्याकडे 30 बेडचं हे जिल्हा उपकेंद्र म्हणजे तुमचं काय म्हणणार रुग्णालय मंजूर होतं आणि त्याचं आता टेंडर प्रोसेस होईल. ते जागेसाठी अनेक दिवस अनेक वर्ष प्रलंबित राहिलं होतं. 1237 गट नंबरमध्ये सरकारी जिल्हा उपकेंद्र, सरकारी रुग्णालय जिल्हा उपकेंद्रासाठी जागा उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे लवकरच त्याचं आपण टेंडरही करतो आहे आणि ते काम करत असताना भविष्यामध्ये तिथे 100 बेड हॉस्पिटल होईल, म्हणजे 100 बेड होईल असं आमचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळं त्या हिशोबानेच आम्ही PWDच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे की आपण डिझाईनही अशा पद्धतीने करा की फक्त ते 30 बेडवर न राहता उद्या जर 100 बेड करायची वेळ आली किंवा 100 बेडची परवानगी आली मधल्या काळामध्ये तर ते एक्सटेन्शन तसं करता येईल आपल्याला. हे आता मधल्या काळामध्ये निवडणूक झाल्यानंतर मी संबंधित खात्याचा आढावा घेतला होता. त्यांच्याकडे काही तांत्रिक अडचणी होत्या कामं सुरू करायला, काही कॉन्ट्रॅक्टर्सकडे ऑलरेडी काही कामं सुरू होती, तर डिपार्टमेंटने ती कामं संपल्याशिवाय नवीन कामं सुरू करू नयेत अशा काही ठराविक कॉन्ट्रॅक्टर्सला सूचना दिल्या होत्या. काही कॉन्ट्रॅक्टर्सच्या वैयक्तिक अडचणी होत्या. तर आपण जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये परत एकदा त्यांचा आढावा घेणार आहोत आणि मला जे काही अपडेट्स आहेत त्यानुसार जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बहुतेक सगळे रस्त्यांची कामं सुरू झालेली असतील. म्हणजे वक्तव्य एकदम मी कालही त्या मुद्द्यावर ठाम आहे आणि आजही ठाम आहे. आमचा विरोध ॲट्रॉसिटीला नाही आहे, पण ॲट्रॉसिटीचा जो गैरवापर काही ठराविक लोकं करतात, मी म्हणतानाही सांगतो मला ठराविक लोकं, कारण मी तसं पाहिलं तर 100 लोक असतील तर 100मधला एखाद दुसरा माणूस त्याचा गैरवापर करतो आणि ह्याचे परिणाम उरलेल्या सगळ्या लोकांना भोगावे लागतात. त्यामुळे गैरवापराविषयी माझा कालही विरोध होता, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे कायदा हा संरक्षणासाठी आहे, कायदा हा कोणाला त्रास देण्यासाठी नाही आहे. जर त्रास देण्यासाठी कायद्याचा वापर होत असेल तर ते गैरवर्तन झालं किंवा ते बेकायदेशीर झालं तर याची नक्कीच दखल शासनाने घ्यावी ही मी मागणी केलेली आहे आणि ती रास्त मागणी आहे, मला काही त्यामध्ये चुकीचं वाटत नाही. ते एक होमिओपॅथी डॉक्टर्सनी काही मागणी केली होती की आमच्याकडे आम्ही CCMP परीक्षा देऊन आणि कोर्स करतो, परीक्षा देतो तरी आमचं रजिस्ट्रेशन होत नाही. मी तो मुद्दा विधानभवनामध्ये मांडला होता आणि त्याच्यावरती फूड अँड ड्रगने लगेच ॲक्शनसुद्धा घेतली. परवा त्यांनी GR काढला आणि आता होमिओपॅथी डॉक्टर्सला त्या ठिकाणी ॲलोपॅथीचं प्रिस्क्रिप्शन द्यायला परवानगीसुद्धा दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही मुद्दा ज्यावेळेस विधानभवनात मांडला जातो हा काही फक्त एका मतदारसंघापुरता मर्यादित राहत नाही. तो मुद्दा मांडल्यानंतर त्याचा परिणाम हा संपूर्ण राज्यावरती होत असतो, त्याचा निर्णय हा संपूर्ण राज्यासाठी होत असतो. पण आमचा फोकस हा मतदारसंघासाठी असणार आहे. शेवटी मतदारसंघाच्या लोकांमुळे जर राज्याचा प्रश्न सुटत असेल तर वाईट काय त्यामध्ये, गैर काय त्यात.